नमस्कार, Shrikant Umrikar, आपण पाहतात Analyser News. Jammu Kashmir आणि हरियाणाच्या निकालाचा फार मोठा फटका किंवा फार मोठे त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या निवडणुकीवरती होताना दिसतो आहे किंवा दिसेल. ते आम्ही म्हणायचं कारण असं की एक सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आधीचा आम्ही व्हिडिओ जो काल प्रसारित केला होता त्याच्यामध्ये एक मुद्दा असा उपस्थित केला होता की भाजपनी काँग्रेसचा पराभव केल्याच्या नंतर उबाठा शिवसेनासारखे पक्ष खुश झाले, कारण की काँग्रेसची दादागिरी आता चालणार नाही. पण त्याचा दुसरा भाग असा आहे, हरियाणाच्या निवडणुकीमधून प्रादेशिक पक्ष हद्दपार झाले. ज्या आम आदमी पक्षानं वाटेल तशी बडबड केली होती ते बाहेर पडले, त्यांनी प्रचार केला तुरुंगातून बाहेर पडून आणि फार मोठे मोठे दावे हरियाणाच्या बाबतीमध्ये आम आदमी पक्षानं केले होते. काँग्रेसशी युती करायला नकार दिला किंवा काँग्रेसला पाहिजे तेवढ्या जागा देत नाही म्हणल्याच्यानंतर काँग्रेसचं नुकसान काय झालं ती गोष्ट वेगळी, पण प्रादेशिक पक्षांना तिथे काही जागा त्यांनी ठेवलेली नाही. दुसरीकडून जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा जो खालचा भाग आहे जम्मूचा, त्याच्यामध्ये भाजपसारखा पक्ष अतिशय बळकट असा होऊन बसलेला आहे. त्या तुलनेमध्ये काश्मीरमध्ये एक अपवाद जर सोडला, कारण त्या ठिकाणी मेहबूबा मुफ्ती जाऊन त्या ठिकाणी आता नॅशनल कॉन्फरन्सचं वर्चस्व सिद्ध झालेलं आहे. म्हणजे एकतर्फी झाली ती निवडणूक, तिकडं पूर्णपणे त्यांचं बहुमत आलेलं आहे, त्या जीवावरती ते आता जम्मूवरती पण राज करतील, जेव्हा की जम्मूमध्ये त्यांना जास्त जागा मिळालेल्या नाही आहेत. महाराष्ट्राची आता अडचण अशी आहे की एकीकडून काँग्रेस वरमली हे बरोबर आहे, दुसरीकडून भाजपशी जर खेटायचं असेल तर जिथं प्रादेशिक पक्ष अतिशय बळकट आहेत त्या ठिकाणी भाजप त्यांना कशी आणि काय मात करू शकतं हे जसं सिद्ध झालेलं आहे. पण दुसरीकडून काँग्रेसची अडचण अशी होऊन बसलेली, एकीकडून काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे, लोकांना काँग्रेस पाहिजे आहे पर्याय म्हणून हे बरोबर आहे, आणि दुसरीकडून हे जे प्रादेशिक पक्ष आहेत विशेषतः महाराष्ट्रातले, त्यांच्यावरती लोक पूर्णपणे विश्वास ठेवायला तयार नाही. हा एक गुंता होऊन बसलेला. म्हणजे समजा जर लोकांना स्पष्टपणे दोन्ही ठिकाणी काय झाले माहिती का, तिकडेही नॅशनल कॉन्फरन्सला स्पष्ट स्वतःचं बहुमत आहे, काँग्रेसनी हे करतील ती गोष्ट वेगळी आणि त्याच्या जागाही कमी आल्या. हरियाणामध्ये भाजपला स्वतःचं बहुमत आहे. महाराष्ट्रामध्ये शक्यता अशी आहे की भाजपला बहुमत मिळेल की नाही, कारण की ते जागाच किती लढवत याच्यावर अवलंबून आहे. पण भाजप हा प्रमुख राजकीय पक्ष म्हणून समोर येईल जर तुम्ही हरियाणा आणि हे जर पाहिलं तर. पण ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठी काँग्रेसची फार अडचण होणार नाही, काँग्रेसच्या आधी जागा कमी होते, आता काहीतरी जागा येतील, पण ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त गोची जी होणार आहे ती प्रादेशिक पक्षांची. त्याच्यामध्ये विशेषतः उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना, उबाठा शिवसेना, अजित पवारांचा गट आणि स्वतः शरद पवारांचा एक गट, ह्या तिघांची अडचण अशी होणार. मी एकनाथ शिंदेचं नाव ह्याच्यासाठी घेत नाही की एकनाथ शिंदेंना दिलेल्या जागा आणि त्याच्याशी जर तडजोड झाली तर त्या निवडून आणतील आणि ते जर भाजपबरोबर राहिले तर त्यांचा जो काही पक्षाचा स्वार्थ आहे, वैयक्तिक स्वार्थ आहे, तो साधला जाईल. या 2.25 वर्षामध्ये त्यांनी हे सिद्ध केलं होतं की आपण त्यांच्याबरोबर व्यवस्थित पद्धतीनं काम करू शकतो. त्याच्यामुळे त्यांना फायदा तोट्याचा फारसा मुद्दा येणार नाही. मुख्यमंत्रीपदी कोण कसा असावा, ज्याच्या जितक्या संख्या असली त्याच्याप्रमाणे ते चालेल. पण ह्याच्यामध्ये मी काँग्रेसचे नाव ह्याच्यामधून घेत नाही महाराष्ट्रामध्ये, कारण की काँग्रेसला किती जागा मिळो कमी जास्त, काँग्रेस एक जर काँग्रेसच्या जागा वाढल्या तर त्या जागा या प्रादेशिक पक्षांच्या जीवावरती वाढतील हे लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे जे काही एक तथाकथित सेक्युलर मत आहे त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा हक्कदार हा काँग्रेस होऊन बसेल हेच आता सिद्ध होत आहे. प्रादेशिक पक्षांना मात द्यायचं काम भाजप करू शकतो, तसं काँग्रेस करू शकत नाही. आणि काही ठिकाणी जेव्हा काँग्रेसने केलं म्हणजे व्हायला लागले काय सगळ्यात मोठी घोळ की काँग्रेस आणि प्रादेशिक पक्ष ह्यांच्या वर्चस्वामध्ये याचा फायदा अप्रत्यक्षरित्या भाजपला मिळतो आहे. तेलंगणामध्ये सुद्धा काँग्रेसने हरवलं कोणाला तर BRSला, आणि त्याचा फायदा घेऊन तिथं फार मोठी ताकद विरोधातली जी आहे ती भाजपने प्राप्त करून घेतली. त्याच पद्धतीने पश्चिम बंगालमध्ये उलट झालं, ममता दिदींनी डाव्यांना हरवलं, 2 नंबरची जागा होती भाजपने घेतली, तिथं काँग्रेस मागं पडून गेली. म्हणजे एक जी बाजू आहे प्रादेशिक पक्ष असो किंवा काँग्रेस असो, भाजप प्रत्यक्ष सत्ता मिळवतो किंवा विरोधामध्ये बसतो प्रमुख पक्ष म्हणून, पण दुसरीकडे मात्र काँग्रेस आणि प्रादेशिक पक्ष यांच्यातल्या मारामाऱ्या संपत नाही. आता महाराष्ट्रातलं उदाहरण असं आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना याच्या विरोधामध्ये एकनाथ शिंदेच्या पक्षांनी लोकसभेला अतिशय व्यवस्थित कामगिरी करून जास्त मतं घेतून दाखवलेली आहे. जर ते भाजप बरोबर राहिले तर ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या उबाठा शिवसेनेला मात देतील आणि त्यांचे जास्त उमेदवार निवडून येतील आधीचा ट्रेंड पाहिल्याच्या नंतर. म्हणजे त्या ठिकाणी उबाठा शिवसेनेची गोची होणार. दुसरीकडून जर बळकटपणे अजित पवारांचा गट आणि तो जर तसा राहिला आहे त्या महाआघाडीमध्ये, त्यांना किती कमी जास्त जागा मिळतो, त्यांनी जर त्या लढवल्या तर त्याचं सगळ्यात जास्त नुकसान मग शरद पवार गटाला होऊ शकेल. म्हणजे या दोन्हीतून अडचण कोणाची होणार आहे की हे जे सगळे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांच्या बाबतीमध्ये अडचण होती की काही पॉकेट जर सोडले तर ते बळकट व्हायला तयार नाहीत किंवा लोक त्यांना स्वीकारायला तयार नाही. आम आदमी पक्षाचं पूर्ण पानिपत झालं हरियाणामध्ये. जम्मू काश्मीरमध्ये एक जागा निवडून आलेली दाखवत आहेत, पण ते ठीक आहे, काही फार थोडी आहेत. एकूण 90च्या विधानसभेमध्ये एक जागा आहे ती फक्त. आता या ठिकाणचं जे काही राजकारण आहे महाराष्ट्रातलं, येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोन राष्ट्रीय पक्षाच्या भोवती फिरणारे भाजप आणि काँग्रेस, आणि मधल्या सगळ्या काळामध्ये जे काही प्रादेशिक पक्षांनी केलं होतं, एक सगळ्यात पहिल्यांदा शिवसेना, शिवसेनेचा मुख्यमंत्री होता, आणि दुसरं मुख्यमंत्री नसलं तरी आपल्या हातात सगळ्या खेळी आहेत हे शरद पवार सांगायचे. 2004ला शरद पवारांचा पक्ष एक नंबरचा पक्षही झाला होता, 71 आमदार निवडून आले होते.
पण आताचा सगळा एकूण ट्रेंड पाहता महाराष्ट्रामध्ये प्रादेशिक पक्ष मागं जातील आणि त्या प्रादेशिक पक्षांची जागा हिंदुत्ववादी किंवा जे मतदार आहेत ते प्रत्यक्ष भाजप असेल आणि बाकीचे तथाकथित सेक्युलर जे मतदान आपण म्हणतो मतदार आहेत त्यांच्या जागेवरती काँग्रेस, म्हणजे काँग्रेसला त्याचा फायदा होऊ शकेल. आणि ह्या ज्या प्रादेशिक पक्षांनी ज्या काही छत्र्या ह्यांच्या उगवलेल्या होत्या त्या सगळ्या मतदार स्वीकारायला तयार नाहीत असं दिसतं आहे. अजून एक फरक या निवडणुकीमुळे होणार आहे, तो नॅरेटिव्हचा आहे. ह्या महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये एकनाथ शिंदेच्या विरोधात वातावरण होतं. फडणवीस तर आहेच आहे, त्याच्यावरती खूप व्हिडिओ झालेत म्हणून तो विषय मी तेवढा घेत नाही. हे सगळं पत्रकारांनी केलेलं होतं. ह्याच पत्रकारांनी हरियाणाच्या एक्झिट पोलचे आकडे जे काही समजा ते खोटे ठरले तरी ह्यांनी ज्या पद्धतीनं वातावरण तयार केलं होतं की संपलं, आता भाजप हारलेलाच आहे, मोदींचा हा पराभवच आहे. पण त्या ठिकाणी प्रत्येक आणि सगळं जाटांमध्ये कसं अस्वस्थता आहे, शेतकरी आंदोलनामुळे कसं सगळं हे सगळं चित्र रंगवलेलं असताना त्या ठिकाणी भाजप तिसऱ्या वेळा सत्तेवरती येतोय, हे फार विलक्षण गोष्ट आहे. हे सगळं पत्रकारांचं जे सगळं चालू होतं म्हणजे तो दारुण पराभव ह्या नॅरेटिव्हचा लिब्रांडू पत्रकारांचा तिथे झालेला आहे आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये पण दिसेल. आणि त्याला दुसरं म्हणजे की ज्या शांत पद्धतीने मी देवेंद्र फडणवीसपेक्षा एकनाथ शिंदेचं नाव घेईल, काहीच कुठं प्रचार नाही, काहीच कुठं बोलायचं नाही, शांतपणे काम करायचं, त्यांनी लोकसभेमध्ये 7 जागा निवडून आणल्या. त्याच पद्धतीने त्याच मोडवरती त्याच लाईनवरती त्या दिशेवरती पुढे जाऊन आता विधानसभेसाठी ते भाजपबरोबर ज्या शांत पद्धतीनं काम करतील त्याचा सगळ्यात जास्त फायदा त्यांना होईल. आणि हे जे नॅरेटिव्ह म्हणजे जसं मी म्हणतोय की प्रादेशिक पक्षांना मर्यादा पडणार, तशाच पद्धतीने हे जे खोटं नॅरेटिव्ह विमर्श जो तयार केला जातो, पसरवला जातो, त्याला फार मोठा झटका प्रत्यक्ष मतदार देता जातात. सोशल मीडियामधून आणि बाकीच्या सगळ्या ह्याच्यामधून ज्या पद्धतीनं हे सगळं खोटेपणा पसरवला जात होता तो लोकांना कळतो. जे सगळे त्या ठिकाणचे विनिता फोगटचा जो पराभव झालेला आहे आणि हे सगळे रेसलर्स, कुस्तीगीर महिला आणि बाकीच्या सगळ्यांवरती कसे भाजपने अत्याचार केले हे सगळं सांगितलं जात होतं. आणि ते सगळे प्रवक्ते चर्चा करताना ही तथाकथित सगळे लिब्रांडू डावे विद्वान आरडाओरडा करून बोलत होते. महाराष्ट्रामध्ये सुद्धा मराठा फॅक्टर किंवा सगळं मराठा आरक्षण आणि जरांगे फॅक्टर ह्याच्यामुळे ज्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्यक्ष देवेंद्र फडणवीसची तर बदनामी केलीच केली, पण एकनाथ शिंदेच्याही विरोधामध्ये ज्या पद्धतीने या सगळ्यांनी वातावरण तयार केलं होतं, आता हरियाणाच्या निवडणुकीतून एक सगळ्यात मोठा फटका ह्यांना असा बसलेला आहे नॅरेटिव्ह सेट करणाऱ्यांना की तुम्हाला काय करायचं ते करा, मतदार त्याला भीक घालत नाही. ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकीमध्ये काही प्रमाणामध्ये याचा फायदा झाला काँग्रेसला आणि काँग्रेसचे एक वरून एकदम 13 जागा आणि एक बंडखोर म्हणजे 14 जागा निवडून आल्या, सगळ्यात एक नंबरचा पक्ष ठरला. आता ही काँग्रेस या विधानसभेमध्ये प्रमुख पक्ष ठरण्याची शक्यता आहे या सगळ्यामध्ये.
भाजप सगळ्यात जास्त संख्येनं असेल, त्याच्यानंतर काँग्रेस असेल, पण हे जे तीन म्हणजे किंवा चार सगळे मिळून तुकडे, त्याच्यातलं एक फक्त मी एकनाथ शिंदेचा अपवाद यासाठी करतो की ते भाजपबरोबर राहिले तर त्यांना कसा फायदा मिळतो हे त्यांनी प्रत्यक्ष लोकसभेच्या वेळेस सिद्ध करून दाखवलेला, त्याच्यामुळे मी त्यांचा अपवाद करतो. पण अजित पवार त्यांची अस्वस्थता लपून राहिलेली नाहीये. 2 नंबर स्वतः शरद पवारांचा गट आणि 3 नंबर म्हणजे उद्धव ठाकरेंचा गट. हे तिन्ही प्रादेशिक पक्षाचे जे तुकडे आहेत यांना हा सूचक इशारा आहे की तुम्ही या सगळ्या खोट्या नॅरेटिव्ह ह्याच्या बळी न पडता, एक अजित पवारांनी सुद्धा हा शांतपणे निर्णय घ्यायचा प्रसंग आहे. बाहेर पडायचे नाही पडायचं तुमचा तुमचा मुद्दा असला तरी तुम्हाला मतदारांच्या समोर स्पष्टपणे काही गोष्टी ठेवाव्या लागतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकनाथ शिंदेसारखं शांतपणे काम करावं लागेल. चल बिचल अशा पद्धतीची करून काहीही फायदा नाही. सगळे विरोधात गेलेले असताना सुद्धा शांतपणे काम करून हरियाणामध्ये भाजपने विजय प्राप्त केलेला आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातलं भाजप सुद्धा शांतपणे काम करताना दिसत आहे. वावदूक सगळे वक्तव्य सगळं सगळं बंद झालेलं आहे. अगदी हे सगळे लिब्रांडू पत्रकार एकनाथ शिंदेला ज्या पद्धतीनं आधी ट्रोल करत होते, आता त्या सगळ्यांनी उलटे, म्हणून तर आम्ही ते व्हिडिओ केले होते. एकनाथ शिंदे इंडिया टुडे कॉन्क्लेव्हमध्ये ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंनी फुल बॅटिंग करून या सगळ्या खोटं नॅरेटिव्ह, खोटं विमर्श तयार करणाऱ्या सगळ्या पत्रकारांना जे लगावली आहे आणि त्या प्रत्यक्ष त्याचा म्हणजे काय पुरावा हरियाणाच्या निकालातून आता आलेला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इथून पुढे खोटारडेपणा, खोटं सगळं विमर्श जे जे कोणी करू पाहतील त्या सगळ्यांना मतदार धडा शिकवतील हे दिसून येतं आहे. आणि ह्याचा सगळ्यात मोठा फटका उद्धव ठाकरे, शरद पवार आणि अजित पवार यांना बसू शकतो. इथेच थांबूयात. धन्यवाद.